नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी आंतरवली सराटीमधून आहे. मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेल्या सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रामधून विधानसभेसाठी इच्छुक असणारे उमेदवार आपापल्या विधानसभा मतदारसंघातील डाटा घेऊन आज आंतरवली सराटीमध्ये दाखल झालेले दिसून येत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सकल मराठा बांधवांना सूचना केली होती की चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातील विधान विधानसभेचा डाटा इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी घेऊन यायचा आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार आज माणखटाव विधानसभा मतदारसंघातून अखंड मराठा सेवक सोहमजी शिर्के हे सुद्धा मराठा बांधवासोबत उपस्थित राहिले होते. त्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांची भेट घेऊन सोहमजी शिर्के यांनी माणखटाव विधानसभा मतदारसंघाचा डाटा व स्वतःचा इच्छुक उमेदवारीचा अर्ज सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे दाखल केला. यावेळेस माणखटाव मतदारसंघातून आलेले बाळासाहेब हसपे, रणजितसिंह कदम पाटील, कैलास पोळ, मराठा बांधव हनुमंत शिर्के, पुंडलिक रणनवरे, लक्ष्मण शिर्के, शिवराम गायकवाड, पत्रकार केशवराव जाधव हे मराठा सेवक उपस्थित होते. यावेळी मनोजदादा जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी आंतरवली सराटी या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधवांनी उपस्थित राहावे व आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार मांडण्यासाठी मराठा बांधवांनी उपस्थित राहावे असे सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी तमाम मराठा बांधवांना आवाहन केलेले आहे. धन्यवाद.
नावं घेऊन पुढे पुढे घ्यायला पाहिजे, सोपं झालं असतं. हे सगळीच गोळा झाली इथं. सविस्तर एक एक मराठी लागतात.
एकोणतीस आव्हान करून टाका. काढला त्या दिवशी, काढला त्या दिवशी काढला. आता हे लय गर्दी.
निवडणूक चौकात शेवट जाऊ. झालंय का?